निवती बीच हा महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक अप्रतिम आणि शांत समुद्र किनारा आहे. मालवणपासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर असलेला हा किनारा स्वच्छ, सुंदर आणि कमी गर्दीमुळे पर्यटकांना आकर्षित करतो. निवती बीचवरील दीपगृहाजवळील खडकात असलेल्या भेगामुळे समुद्राच्या उंच लाटा फवाऱ्यामध्ये रूपांतरित होतात, ज्याला स्थानिक लोकांनी म्हातारीचे चूल असे नाव दिले आहे. हा नैसर्गिक फवारा पाहण्यासाठी पर्यटक आकर्षित होतात. निवती बीच स्वच्छ आणि शांत आहे, ज्यामुळे कुटुंबासाठी आणि निसर्गप्रेमिकांना आदर्श ठिकाण आहे. निवती गावात काही होमस्टे आणि निवास सुविधा उपलब्ध आहेत, ज्यामुळे पर्यटकांना स्थानिक संस्कृतीचा अनुभव घेता येतो. निवती बीच नैसर्गिक सौंदर्य आणि शांतता यामुळे हे ठिकाण पर्यटकांसाठी एक अनोखा अनुभव देतो. मित्रांनो, आयुष्याचा आनंद लुटायचा असेल तर या निवती किनाऱ्याला एक वेळ जरूर भेट द्या आणि माझी माहिती आवडली असेल तर माझ्या फक्त अफलातून माहिती या यूट्यूब चॅनेलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.